राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
तर ही वानर सेना तुझ्या सोन्याच्या लंकेची राख रांगोळी करेल, असा इशारा अट्टल गुन्हेगारांना देणारा शातीर चित्रपटाचा ट्रेलर सोशल मीडियावरती नुकताच लॉन्च झाला. या ट्रेलरमुळे आधीच चर्चेत असलेल्या या चित्रपटाबद्दल उत्सुकता निश्चितपणे वाढवली जाणार आहे. शातीर the beginning हा मराठी येत्या 23 मे रोजी रुपेरी पडद्यावर प्रदर्शित होणार आहे. सध्याच्या तरुणाईची कथा सांगणारा सत्यकथेवर आधारित शातीर the beginning या चित्रपटाची निर्मिती श्रेयांश आर्ट्स अँड मोशन पिक्चरच्या माध्यमातून रेश्मा वायकर यांनी केली आहे. या चित्रपटाद्वारे सुनील सुशीला दशरथ वायकर यांनी दिग्दर्शन क्षेत्रात पदार्पण केलंय. सध्याच्या तरुण पिढीला पडलेला अंमली पदार्थांचा विळखा, ड्रग्ज माफिया आणि पोलीस यंत्रणेच्या संघर्ष, व्यसनाधीनता, गुन्हेगारी यांच्याविरुद्ध महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी उभारलेला लढा या चित्रपटात प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे. दिग्दर्शक सुनील वायकर म्हणाले, शातीर the beginning माझा दिग्दर्शक म्हणून पहिलाच प्रयत्न आहे. समाजातील अंमली पदार्थांच्या सेवनामुळे होणारे व्यसनाधीनता आणि त्यामुळे वाढणारी गुन्हेगारी, त्याविरुद्धचा कॉलेजमधील विद्यार्थ्यांचा लढा या चित्रपटातून दाखवून एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केला. निर्मात्या अभिनेत्री रेश्मा वायकर म्हणाल्या, चित्रपटातील पोरी आम्ही मराठी पोरी या गीताला मिळणारा प्रतिसाद आमचा उत्साह वाढवणार आहे. आज समाजात अंमली पदार्थ सहजतेने मिळत आहेत, ते घेणाऱ्या तरुणाईचं प्रमाण वाढतंय. विद्येचं माहेरघर, सांस्कृतिक राजधानी असलेलं पुणे शहर अशाच प्रकारामुळे मधल्या काळात चर्चेत होतं. या दुष्ट प्रवृत्तीविरुद्ध लढा देणाऱ्या महाविद्यालयीन तरुणाईची ही कथा आहे. ॲक्शन पॅक्ड अशी नायिका साकारणं माझ्यासाठी आव्हानात्मक होतं. शातीर the beginning या चित्रपटात रेश्मा वायकर या प्रमुख भूमिकेत असून योगेश सुमन, रमेश परदेशी, मीर सरोवर, रामेश्वर गीते, गौरव रोकडे, निशांत सिंग, मनोज चौधरी यांच्या या चित्रपटात प्रमुख भूमिका आहेत. चित्रपटाला रोहित नागभिडे यांचं संगीत असून वैभव देशमुख गीतकार आहेत. चित्रपटातील गीतांना वैशाली सामंत, मुग्धा कराडे यांनी स्वरसाज चढवलाय. सत्य घटनेवर आधारित तरुणाईतील ड्रग्ज, व्यसनाधीनता असा संवेदनशील विषय घेऊन येणार सस्पेन्स थ्रिलर असलेला शातीर the beginning हा मराठी चित्रपट येत्या 23 मे रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे.